SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नाताला काळीमा फासणारी घटना, सख्ख्या भावानेच केला भावाचा खून. सविस्तर वृत्त असे, सातपूर पोलीस स्टेशन हद्दीतील संतोषी मातानगर येथे घरगुती वादातून सख्ख्या भावाने धारदार शस्त्राने वार करीत भावाचाच खून केल्याची घटना आज दिनांक 11 जून रोजी दुपारच्या दरम्यान घडली आहे. करण शिंगाडे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर संशयित आरोपी अर्जुन शिंगाडे, वय वर्ष 22, याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यातून व घटनास्थळातून मिळाली माहिती अशी की, मृत किरण शिंगाडे उर्फ सागर व संशयित आरोपी अर्जुन शिंगाडे यांच्यात वाद झाले होते. या वादातूनच हा खून झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.